मित्रांनो, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आनंदाचा याच्यासाठी की आपल्या सर्वांच्या जडणघडणीमध्ये, मनुष्याच्या जडणघडणीमध्ये गुरुजींचा, आई वडिलांच्या नंतर गुरुजींचा फार मोलाचा वाटा असतो आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आज आपल्या शाळेमध्ये नव्यानेच रुजू होत असलेले तीन गुरुजी, तीन आपले मित्र आणि तीन आनंदाची झाडं आपल्या शाळेमध्ये, आपल्या परिवारामध्ये सहभागी होत आहेत. त्याबद्दल आपण प्रथम त्यांचं तीन टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करूया. सोबतच भारतीय परंपरेनुसार आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करायलाच हवं, हा अलिखित नियम आहे. खरं तर माणसाच्या जीवनामध्ये शाळा अतिशय महत्त्वाचा घटक ठरतो आणि या शाळेच्या घटकामध्ये मुलांना शाळा आपलीशी वाटली पाहिजे, शाळा म्हणजे आपल्या घरातलं अंगण वाटलं पाहिजे, यासाठी सातत्यानं आपण प्रयत्न करत आहोत आपल्या आनंदाच्या झाडाच्या अंतर्गत. यानुसार आज या ठिकाणी विचारपीठावर स्थानापन्न असलेल्या आपल्या पुढील भविष्यासाठीचे विचार करणारे, तुमच्यासाठी सहकार्याची भूमिका ठेवण्यासाठी आलेले सन्माननीय सर्व शिक्षक वृंद, सोबतच आपल्या शाळेला अतिशय सुंदर, अतिशय उन्नत मार्गावर घेऊन जाणारे आपले सर्वांचे आवडते मुख्याध्यापक सन्माननीय डी. के. कुलकर्णी सर, तद्वतच या गावचे शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष अनिल भाऊ राठोड, या शाळेचे माझ्यासह सन्माननीय काळे सर, पदवीधर शिक्षक, अकलोड सर यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांचं आज स्वागत घेत आहोत. प्रथमतः या शाळेमध्ये रुजू होत असलेले पदवीधर शिक्षक सन्माननीय पंडित सर यांच्या स्वागतासाठी मी सादर आमंत्रित करतो या गावचे, या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राठोडजी यांना. त्यांनी सन्माननीय पंडित सरांचं गुच्छ, हार, शाल आणि ग्रंथ भेट देऊन स्वागत करायचं आहे.
आपण पुढील सत्कार मूर्ती सन्माननीय खजिने सर यांच्या स्वागतासाठी मी सादर आमंत्रित करतो आपल्या शाळेचे मुख्याध्यापक की त्यांनी खजिने सरांचं शाल, ग्रंथभेट आणि पुष्पगुच्छ मित्र करीम सर यांच्या स्वागतासाठी सादर आमंत्रित करतो काळे सर आणि अकलोड सरांना की त्यांनी या करीम सरांचं ग्रंथभेट, शाल आणि गुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. वतीने एक एक विद्यार्थ्याचा फक्त प्रतिनिधित्व म्हणून आपण स्वागत घेणार आहोत. शाळेची मुख्यमंत्री ईश्वरी राठोड हिला मी सादर आमंत्रित करतो की त्यांनी पंडित सरांचं गुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. करीम सरांच्या स्वागतासाठी सादर आमंत्रित करतो वर्ग पहिलीची विद्यार्थिनी. पुढे गेली ती.